देवाभाऊंना ईश्वरपूरच्या आधी उरण हे नाव आहे हे माहीत नव्हतं. लोकांनी उपोषण केल्यावर देवाभाऊंना कळालं की आपल्याला ज्यांनी हे करायला सांगितलं आहे त्यांनी खूप मोठी चूक केली. उरण ईश्वरपूर नामांतरावरून जयंत पाटील यांचा थेट मुख्यमंत्री आणि भाजप नेत्यांना टोला. इस्लामपूरचे ईश्वरपूर आणि त्यामध्येही उरण ईश्वरपूर नामांतरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जयंत पाटील यांनी थेट मुख्यमंत्री आणि भाजपा नेत्यांना टोला लगावला आहे. मुख्यमंत्र्यांना टोला लगावताना जयंत पाटील यांनी देवाभाऊंना ईश्वरपूरच्या आधी उरण नाव आहे हे माहीत नव्हते असं सांगत स्थानिक लोकांनी उपोषण केल्यानंतर देवाभाऊंना लक्षात आले की आपल्याला ज्यांनी हे करायला सांगितलं त्यांनी खूप मोठी चूक केली आहे असं म्हणत स्थानिक भाजपा नेत्यांना टोला लगावला. आता दोन मंत्र्यांनी सांगितल्यानंतर काही उपयोग झालेला नाही असे सांगत केंद्र सरकारने अध्यादेश काढल्यानंतर ईश्वरपूरकरांची नाराजी घ्यायला नको म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने उरणबाबतचा आदेश काढल्याचे जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. मात्र उरणमधील लोकांची त्यांना मते मिळणार नाहीत असा टोलाही जयंत पाटील यांनी यावेळेस लगावला आहे. ते आष्टा येथे बोलत होते.
कधीच दिलं नाही.
देवाभाऊंना माहीतच नव्हतं ईश्वरपूरला आधी उरुण नाव आहे. ते उपोषणाला बसले, कितीतरी आठवडे उपोषण झालं, मग देवाभाऊंना लक्षात आलं की ही खरंच चूक, आपल्याला ज्याने सांगितलं हे करायला त्यानं लय मोठी चूक केलेली आहे. आणि दोन मंत्र्यांनी आश्वासन दिले तरी काही झालं नाही. आता वरून केंद्र सरकारने ईश्वरपूर झालं म्हणून जाहीर केल्यावर परत आम्ही लोक नाराजी पसरली उरणातल्या लोकांची, आणि हे सरकार कसं टाळतंय उरुण नाव द्यायला. आता नाईलाजाने उद्या निवडणूक आहेत म्हणून आज कोड ऑफ कंडक्ट जाहीर होण्याच्या आधी त्यांनी हा ऑर्डर केले, कारण उरणात मतं मिळण्याची शक्यता फार कमी आहे.
शेवट शेवट.
जिल्ह्यातली स्ट्रॅटर्जी काय आहे निवडणुकीची? म्हणजे काँग्रेस.
Bureau report, S B N Marathi, Ashta.